छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर त्या पोराची त्यांनी मुंडी छाटली असती. तर मित्रांनो, आताच 8 दिवसा अगोदर जे प्रकरण झालंय, ती लहान मुलगी होती, तिला न्याय भेटला नाही अजूनपर्यंत. जर छत्रपती शिवाजी महाराज जर असते तर त्या पोराची त्यांनी मुंडी छाटली असती. काय मुंडी छाटली असती? अरे, एवढी लहान मुलगी आज तिकडं झालंय, आज आपल्या घनसावंगीमध्ये झालं असतं तर तुमच्या जीवाला कसं झालं असतं? मला पण मुलगी आहे, यांना पण मुलगी आहे, जरा विचार करा. आणि सर, याच्यावर काय म्हणजे काय तुम्हाला कसं वाटतंय?
त्याला सजा भेटलीच पाहिजे.
सजा भेटली पाहिजे.
फाशी द्यायला पाहिजे.
फाशी नाही, त्याची मुंडी छाटली पाहिजे.
मुंडी छाटली पाहिजे, हा.
मुंडी छाटली बरोबर आहे की नाही?
भर चौकामध्ये.
भर चौकामध्ये त्याची मुंडी छाटली पाहिजे. आणि सरकार त्याला आतमध्ये ठेवणार. 13 वर्षाचा मुलगा, त्याला 5 वर्ष पुन्हा सजा, तो पुन्हा सुटणार. आणि जर आज इथं झालंय, जर परत कुठं होईल, अशा नराधमाला डायरेक्ट मारलं पाहिजे. साठी एवढे जण जमा आहेत, आम्ही सर्व एवढे जण जमा आहेत, तर सोमवारी बंद, घनसावंगी बंद आहे.
बंद, बंद,
बंद पाहिजे, 100% बंद पाहिजे. कारण की लहान मुलगी आहे, आज तिकडं झालंय, इकडं होऊ नये, एवढी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.